आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आत्ताची महत्त्वाची बातमी, शाळांच्या वेळापत्रकात बदल, नवीन वेळापत्रक पहा. महाराष्ट्र स्कूल टाइम टेबल 2025, 11 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शाळांच्या वेळाबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील शाळांचे वेळापत्रक बदलणार आहे. शाळा आता 7 ऐवजी 9 वाजता भरणार असून 4 वाजता सुटणार आहे. पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील शाळा येत्या 16 जूनपासून सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांसह पालकांनी शाळा सुरू होण्यापूर्वी तयारी सुरू केली आहे. शाळेसाठी नवीन दप्तर, वॉटर बॉटल, वह्या, पुस्तके खरेदी करणं सध्या सुरू आहे. अशातच शाळांच्या वेळापत्रकाबाबतचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शाळांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. आता शाळा सकाळी 7 ऐवजी 9 वाजता सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळाबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात येत्या 16 जूनपासून होणार आहे. नव्या शैक्षणिक वर्षापासून शाळांच्या वेळापत्रकात बदल होणार आहे. नव्या शैक्षणिक वर्षामध्ये राज्यातील शाळा सकाळी 7 ऐवजी 9 वाजता भरतील आणि सायंकाळी 4 वाजता सुटतील. म्हणजेच सकाळी 9 ते सायंकाळी 4 ही शाळेची वेळ असणार आहे. शाळांच्या नव्या वेळापत्रकानुसार सकाळी 9 वाजल्यापासून 9:25 पर्यंत परिपाठ राहील. 9:25 ते 11:24पर्यंत सुरुवातीचे 3 लेक्चरर होतील. 11:25पासून 11:35पर्यंत 10 मिनिटाची छोटी रेसेस असेल. 11:35 ते 12:50 पर्यंत 2 लेक्चरर होतील. 12:50 ते 1:30 वाजेपर्यंत मधली सुट्टी होईल. त्यानंतर 1:30 ते 3:55 वाजेपर्यंत उर्वरित लेक्चरर होतील. त्यानंतर शेवटच्या 5 मिनिटांमध्ये वंदे मातरम होईल आणि शाळा सुटतील. दरम्यान राज्यामध्ये लवकरच शाळांच्या घंटा वाजणार आहे. उन्हाळी सुट्ट्या संपत आल्या असून आता लवकरच शाळा सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळा 16 जूनपासून सुरू होणार आहे, तर CBSE बोर्डाची शाळा येत्या 9 जूनपासून सुरू होणार आहे. राज्यातील 11 जिल्हे वगळता सगळीकडे शाळा 16 जूनपासून सुरू होणार आहेत. विदर्भामध्ये इतर विभागाच्या तुलनेत थोड्या उशिराने शाळा सुरू केल्या जातात.